तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
sillod उपजिल्हा रुग्णालयात बाह्यरुग्ण विभागातील डॉक्टरांची मनमानी आणि व्यवस्थेतील अराजकतेबाबत एक गंभीर वर्तन समोर आले आहे. 10 डिसेंबर 11 रोजी रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी असून, doctor त्यांच्या खाजगी कामात व्यस्त असल्याचे दिसून आले. एकच doctor (डॉ. साद) उपस्थित होते आणि यावेळी वैद्यकीय अधीक्षकांची अनुपस्थिती होती. जेव्हा अधीक्षकांना फोन करून संपर्क केला, तेव्हा ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मीटिंगमध्ये असल्याचे सांगितले, पण नंतर त्यांनी फोन करून डॉक्टरांना तात्काळ उपलब्ध होण्याचे सांगितले. यावरून हे स्पष्ट होते की, वैद्यकीय अधीक्षकांचा रुग्णालयात तितका प्रभाव नाही आणि त्यांची उपस्थिती नसल्यामुळे बाह्यरुग्ण विभागात रुग्णांची वर्तमान समस्या सोडवण्यासाठी त्यांचा प्रभाव कमी पडतो. तसेच, रुग्णालयाच्या उपकरणांचा गैरवापर आणि बाहेरच्या डमी लोकांचा हस्तक्षेप ही चर्चा देखील सुरू आहे. हे सर्व घटनाक्रम रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीने धोक्याचे ठरू शकते.
सांगा आहे रे साहेब, किती वाजले आता? किती वाजले? 11:15 झाले ना? किती doctor येतात आता उपलब्ध? तुम्ही आले त्यावेळेस किती होते? हा, एकच doctor होते. तुमचं काय आहे सांगा ना मावशी प्रॉब्लेम.
काल दोन सलाईन दिल्या होत्या आमच्या बाळाला, तर काल एक लावली ना, आज लावायची होती तर आज सुई काढून घेतली. ते म्हणले तुम्ही doctor आहे का आम्ही doctor आहे?
बर, कोणत्या डॉक्टरला दाखवलं तुम्ही?
तिकडचे doctor आहे.
बाळाचे doctor आहे का?
सलाईन लावत नाही.
बर, तर हे असे प्रॉब्लेम आहे लोकांचे आणि doctor एकच आहे आता सध्या फक्त. चौधरी साहेब आत्ता आले वेळेवर. डॉक्टरांची उपलब्धता नाही आहे. आणि सिव्हिल विस्पते साहेब यांना फोन केला तर ते म्हणतात की मी सिव्हिलला आहे मिटिंगला. असे हाल आहे उपजिल्हा रुग्णालय sillodचे.